Ambernathमध्ये चोरट्यांनी एका चर्चमधून पियानो, ट्रम्प, एम्प्लिफायर असं वादन साहित्य चोरून नेलंय. या प्रकरणी पोलिसांनी दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Ambernath पश्चिमेच्या जावसई गावात बॅप्टिस्ट तेलुगू चर्च आहे. या चर्चमध्ये 20 जानेवारी रोजी पहाटे दोन अज्ञात चोरट्यांनी सीसीटीव्हीची तोडफोड करून वादन साहित्य चोरलंय. पियानो, ट्रम्प, एम्प्लिफायर आणि इतर वादन साहित्य असा सुमारे 60,500 रुपयांचा मुद्देमाल या चोरट्यांनी चोरून नेला. अर्धवट उघड्या दारातून प्रवेश करत चोरांनी ही संधी साधली आहे. या घटनेनंतर Ambernath पश्चिम पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे प्रमुख API Vijay Kajari, Nagesh Munde यांच्या पथकानं या चोरट्यांना शोधून काढलंय. हे दोन्ही चोर सराईत असून पोलिसांनी या दोघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती Ambernath पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे.
जावसाईगाव येथील चर्चमध्ये साधारणतः 19 तारखेला दुपारी 3 वाजता ते 20 तारखेला सकाळी 8च्या दरम्यान चोरी झाली होती. त्या ठिकाणी 2 ट्रम्पॅड, एक पियानो आणि एक ॲम्प्लिफायर आणि त्याचं काही केबल्स वगैरे असं चोरी गेलं होतं. तर त्याची काल माहिती मिळाली, तात्काळ त्याचा गुन्हा नोंदवला गेला आणि तात्काळ आमच्या गुन्हे शोध पथकातील API Kajari आणि PSI Munde यांनी आरोपीचा शोध घेऊन 2 आरोपीला अरेस्ट केलेला आहे. आरोपी हे लोकल रेकॉर्डरले आरोपी असे आहेत. त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.